नमस्कार मित्रांनो, बदलले आहेत रंग दुनियेचे, आता तेच अनोळखी बनतात ज्यांना सगळं माहीत आहे. स्वच्छ आणि चांगलं तेव्हाच लिहिलं जातं जेव्हा कलम झुकून चालतात, आणि तेच हाल जीवनात व्यक्तीचे आहेत. तमाशा तर रोज जीवन करतं, पण आश्चर्य म्हणजे टाळ्या जवळचेच वाजवतात. तरसता तुम्ही, पण ती स्त्री तुम्हाला मनापासून पसंत करत आहे किंवा तिला तुम्ही मनापासून आवडायला लागला आहे, तेव्हा ती तुमच्याकडे पाहून लाजेल आणि लाजून हसेल आणि प्रत्येक वेळी तुमच्याविषयी ती जाणून घेण्याचा प्रयत्न करते. हे आयुष्य नशिबानं चालतं, दिमाकानं चालत असतं तर बिरबल बादशाह झाला असता. वाट बघण्याची पण एक हद असते, एक मर्यादा असते. तेव्हा ना दरवाजा बंद होतो ना डोळे. एवढी पण शंका घेऊ नका की तुमच्यावर प्रेम लोकांचं कमी होईल. जवळच्या बरोबर साजिश करू नका, कारण नातं तुटेल. रोटी खायला तेव्हाच चांगली लागते जेव्हा ती दोन्ही बाजूंनी शेकली जाते. कधी कोणाच्या मजबुरीचा मजाक करू नका. असा विचार जरी आला तरी त्याच्या जागेवर स्वतःला ठेवून बघा. दुःख किती पण असू दे जीवनात, पण सगळं सांगत बसू नका. हळूहळू हसा, पण कधी तमाशा होऊ देऊ नका. आजकाल नाती पण नोकरीसारखी झाली आहेत. चांगली ऑफर मिळाली की बदलतात. त्यांना घाबरू नका जे तुमच्याशी भांडण करतात, पण त्यांना घाबरा जे आपलं बनून छळ करतात. स्त्री कायम अशा पुरुषाला तिच्या आठवणीत ठेवते जो तिला त्याची सोबत देतो आणि त्याचा वेळ देत असतो. स्त्री तुम्हाला पसंत करत आहे तेव्हा ती तुम्हाला बोलता बोलता टच करण्याचा प्रयत्न करेल. स्त्री तुमच्या जवळ येण्याचा प्रत्येक वेळी प्रयत्न करत राहील. तुमच्या अवतीभोवतीच राहण्याचा ती नेहमीच प्रयत्न करत असेल. जेव्हा तुम्ही दुसऱ्या व्यक्तीशी बोलत असाल तेव्हा तिला जेलसी फील होते. त्यावरून ओळखून जा की ती तुम्हाला पसंत करायला लागली आहे. आणि दुसरं म्हणजे की तुमच्यावरती प्रेम करते आणि ती स्त्री तुम्हाला आकर्षित पण करत आहे, त्यावेळी तुमच्याकडे ती प्रेमाने पाहते आणि तेव्हाच तुमच्याकडे ती कशी पाहते हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. तेव्हा समजून जा की ती स्त्री तुमच्या प्रेमात आहे. जेव्हा ती तुम्हाला मेसेज करते आणि मेसेजमध्ये रोमॅन्टिकच बोलते तेव्हा हा पण एक इशारा आहे की ती स्त्री तुमच्या प्रेमात आहे.